हाय गुड इव्हनिंग मित्रांनो, कसे काय मजेत ना? मजेत राहिल्याचं तर शाबास. काय चाललंय बघा इकडं, दोडके करायची. हे बघा दोडक्याचं कालवण कसं कसं करणार आहे ग? बघा नुसते हसते, सांगत नाही. लागली चेचायला, कुणाला चेचायला लागली?
लसूण चेचते.
तर चला मित्रांनो, मी एक नवीन वस्तू आणली तुम्हाला दावायची आहे. मस्तपैकी महाग पडल्यासारखी वाटते, आपण काही कळणं झाले, सारखीच बाद होती. तरी बघा जुन्या वस्तूचा आता किती हाल झाले ते बघा. हे बघा, हे असं चिकट चिकट पट्टी लावून चालू होत होतो, तरी पण चालना झाले, बाद झाले पाक केबल. म्हणून एक नवीन केबल आणली आहे पॉवरफुल. याची किंमत काय असेल बघा, नानो ते नापतोंबद म्हणजे साडेचारशे रुपये किंमत आहे. ते दुकानदाराने लिहिली आहे तीनशे पन्नास, तीनशे पन्नासला विकायचे म्हणून, आणि मला दिली आहे तीनशे रुपयाला. तोटा आहे का फायदा आहे सांगा बघू. तुम्हाला केबल काढून दावता येत ना. तर हे बघा अशी केबल काढता येतात. तर ह्या मस्तच केबल बघा, चांगलं आहे का? कोटिंग बिटिंग आहे मस्तपैकी, चांगलं कोटिंग आहे केबल, बाद होणार नाही असं वाटतं या. जी कंपनी आहे उशारा, मग काय Ushara U D C ten three M A लिहिलं या, पॉवरफुल फास्ट चार्जिंग. तर बघा एक किस्ती टिकते आता, लवकर बाद झाली तर असंच आपण व्हिडिओ करून टाकायचा, बाद झाली म्हणून. तीनशे रुपये घालवलं ते बघा किती महिने टिकते या, आहे का नाही ग?
हम्म.
झालं का दोडका कारवान?
इथं काय यंत्र आहे लगेच दोडका कालवण करायला.
बोल, काहीच बोलत नाही व्हिडिओमध्ये. तर आपण बाहेर वातावरण कसं आहे बघून येऊया. तर काय नाही मित्रांनो, बाहेर पाऊस नाही काय नाही, मस्तपैकी गरम वातावरण आहे. इकडे काय थंड बिंड नसती, मस्तपैकी क्रिसमसची लाईटिंग बिटिंग केलेली आहे. तर ओके, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला तर सर्वांनी लाईक करा, शेअर करा, नवीन कोण असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आताच दुकानात आलोया, मस्तपैकी एक छोटासा व्हिडिओ काढावा म्हटलं. दुकानात म्हणजे केबल आणा विसरलो तू, परत माघारी जाऊन मी केबल घेऊन आलो ही मस्तपैकी. बघा आता चार्जिंग कसं होतं या. तर खास मोबाईलसाठी आणली उशारा केबल. बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. लाईक तेवढं करा, नवीन कोणाचं चॅनल सबस्क्राईब तेवढं करा. काय वाढत नाही होत नाही, पण एक काय म्हणते ते ग, हुरूप येते व्हिडिओ काढायला. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.